नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. भारतीय जनता पार्टीचा कसा दुहेरी स्टँडर्ड आहे आणि यांचे कसे दोन चेहरे आहेत हे या दोन केसमध्ये क्लिअर कट तुमच्या समोर येईल. काही लोकांना वाटतं की आपण भाजपला नुसत्या शिव्या देण्यासाठीच कार्यक्रम करतो की काय, पण सत्तेत असल्यामुळे प्रश्न त्यांनाच विचारावे लागतात आणि सत्तेचा दुरुपयोग जर करत असेल तर मग त्यांना आरसाही दाखवावा लागतो. ऑपरेशन सिंदूर नंतर मध्य प्रदेशचा एक मंत्री, cabinet minister, full cabinet minister Vijay शहानी जो नालायकपणा केला आणि जो घाणेरडे शब्द त्यांनी उपयोगात आणले कर्नल कुरेशी, सोफिया कुरेशीच्या बाबतीत की ती आतंक्याची बहीण आहे, त्यानंतर खूप हंगामा झाला सगळीकडे. शेवटी जबलपूर हायकोर्टने, मध्य प्रदेशचं हायकोर्ट जबलपूरला आहे, हायकोर्टने स्वतः त्याची नोटीस घेत एक एफ आय आर टाकण्याचा आदेश दिला. तो एफ आय आर सगळ्यांनी मिळून असा बेमूलपणे बनवला की सुप्रीम कोर्टमध्ये तो रद्द होईल असा. आणि इकडे एफ आय आर टाकला, एफ आय आर टाकल्याचं एफ आय आर घेऊन ते हायकोर्टाला सांगायला गेले आणि इकडे सुप्रीम कोर्टामध्ये ऍप्लिकेशन लावली की एफ आय आर रद्द करा. हायकोर्टाने सांगितलं की हा एफ आय आर आहे का, किती नालायकपणा केला तुम्ही एफ आय आर लिहिताना, आमचा आदेश काय होता, कुठे कोण याच्यात दोषी कोण, मुजरिम कोण, गुन्हेगार कोण. मग त्यांनी माफी मागून पुन्हा एफ आय आर लिहायचं ठरवलं. इकडे गवई साहेबांसमोर आले केस, तर गवई साहेबांनी सांगितलं की मुळातच जे झालं ते अतिशय वाईट आहे आणि एवढ्या मंत्र्याच्या दर्जावर असलेल्या माणसाकडनं ह्या अपेक्षा नव्हत्या, त्यामुळे आम्ही एकोणीस तारखेला ही केस ऐकू. एकोणीस तारखेला सूर्यकांताच्या बेंचवर, म्हणजे आजच्या तारखेला आज सकाळी ती केस लागली. जस्टिस सूर्यकांतनी सांगितलं तुम्ही जे बोलले ते अक्षम्य आहे, ते तुमच्यासारख्या जबाबदार पदावर बसलेल्या माणसाकडनं कधीच अपेक्षित नव्हतं आणि त्यामुळे तुमची फक्त आम्ही एवढं करू शकतो, तुम्ही मंत्रिपदावर आहात, अजून तुम्हाला मंत्रिपदावर काढलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला अटक होणार नाही कारण तुम्ही कुठे पळून जाणार नाही, पण एफ आय आर रद्द बिलकुल होणार नाही आणि तुमचं जे आचरण आहे ते आदर्श बिलकुल नाही. पूर्ण देशाभरात तुमच्याबद्दल नाराजगी आहे आणि तुम्ही जे माफी मागितलं ते सारखं सांगता, हे मगरीचे आसू आहेत.
काय तुम्ही माफी मागता तर नाटक आहे ते तुमचं, त्याला त्या माफीला आम्ही मागत नाही, त्या माफीला आम्ही रद्द करतो. त्यामुळे तुमच्या विरुद्ध तीन I P S ऑफिसरची एक S I T, special investigation team S I T स्थापन करावी. I G inspector general of मतलब इन्स्पेक्टर जनरलच्या रँकचा माणूस त्याचा मुख्य असावा, त्याच्या हाताखाली दोन I P S अधिकारी असावे, ते एस पी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीसच्या रँकचे असावे आणि ते त्यांची ती एस आय टीचं गठन उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत झालं पाहिजे आणि अठ्ठावीस मेला एस आय टीने रिपोर्ट दिला पाहिजे, पहिला रिपोर्ट. कारण या केसमध्ये जास्त एस आय टीला करण्यासारखं पण नाही, कारण तो जो व्हिडिओ आहे, त्याचं भाषण आहे, त्याचा व्हिडिओ सगळीकडे अवेलेबल आहे. तो व्हिडिओ खोटा नाट्याचं कोणीही आरोप लावलेले नाही आहे. स्वतः मंत्र्यांनी माफी मागून सांगितलं की मी विचलित असल्यामुळे असा बोललो, त्यामुळं त्याचा कबुलीनामा पण आहे. फक्त तो जो बोलला त्याच्यावर सजा किती हे सर्वोच्च न्यायालयाला आता ठोकायचं आहे. त्यामुळं vijayshah जाणार असं करीब नक्कीच वाटतं, पण एक आशंका ती पण आहे की ज्या मध्य प्रदेशच्या पोलिसने त्याचा एफ आय आर तक नीट नाही केला, एफ आय आर सुद्धा त्याला वाचवण्यासाठी ड्राफ्ट केला, त्याच मध्य प्रदेशचे पोलीसची एस आय टी त्याच्यावर काय करेल त्याचं सगळीकडे लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे नुसतं म्हणजे त्यांनी कर्नल सोफिया कुरेशींना आतंक्याची अतिरेक्याची बहीण म्हटलं. दुसरीकडे हरियाणाच्या अशोका युनिव्हर्सिटीमध्ये एक प्रोफेसर आहे अली खान मेहमूदाबाद, यांनी एक ब्लॉग लिहिला, अतिशय सुंदर आहे ब्लॉग वाचण्यासारखा. त्यात शेवटच्या दोन पॅरेग्राफमध्ये त्यांनी असं सांगितलं की दोन महिला अधिकारी, एक विंग कमांडर सिंग आणि एक कर्नल कुरेशी नी जगासमोर भारताची स्थिती मांडली, अतिशय चांगलं झालं, फार बरं वाटतं ते. आणि कर्नल कुरेशी ही मुस्लिम असल्यामुळे तिच्याबद्दल सगळे राईट विंगवाले म्हणजे हे भाजपा समर्थित लोक किंवा हिंदूवादी लोक सगळीकडे जय जयकार करतात की मोदींचा मास्टर स्ट्रोक आहे हा. पण हे फक्त टोकनिझम दिसतं. जर खरोखरच हिंदू आणि मुसलमान एकत्र आहेत असं दाखवायचं असेल तर मग ज्यांचं मॉब लिंचिंग झालं, समूहाने ज्यांच्या हत्या केल्या, त्या मुसलमानांच्या प्रती तुम्हाला आदर असायला हवा. किंवा तुम्ही बुलडोझरांनी घर पाडता मुसलमानांची, त्याच्याबद्दलही तुम्ही आक्रोश व्यक्त करायला पाहिजे. तेव्हा खरं वाटेल की या देशात हिंदू आणि मुसलमान एकत्र नांदतायत, नाही ते टोकनिझम आहे फक्त. त्यांनी असं काय वाईट लिहिलं होतं?
एवढं म्हटल्यावर की हिंदू मुसलमान जसे आपण ब्रीफिंगमध्ये एकत्र येऊन ब्रीफ करतो तसा समाज जर राहिला तर या देशाचं किती भलं होईल, अशी आशा व्यक्त करणाऱ्या त्या प्रोफेसरच्या विरुद्ध हरियाणा महिला आयोगने, रेणू भाटिया या अध्यक्ष त्यांच्या, त्यांना काय त्यातलं कळलं कळत नाही मला, इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल, लगेच त्यांनी कंप्लेंट केली आणि प्रोफेसर अली खान मेहमुदाबादला लगेच अटक करण्यात आली आणि ते जेलमध्ये टाकले. त्याची केस हिअरिंगसाठी एकवीस बावीसला बहुतेक येते, तो पण सुप्रीम कोर्टात गेला. एकाने फक्त हे म्हणावं की जसं ब्रीफिंगमध्ये हिंदू मुसलमान एकत्र दिसत आहेत तसं जर समाजात असलं तर देश किती चांगला होईल, नाहीतर हे फक्त देखावेपणा असं वाटणार नाही का, असा प्रश्न विचारणाऱ्या प्रोफेसरला जेलमध्ये टाकण्यात येतं. आणि त्या कर्नल कुरेशीला अतिरेक्याची बहीण म्हणणारा माणूस लाल दिव्याची गाडीमध्ये बसून मस्त आपलं जीवन जगतो. हा भाजपाचा दुसरा चेहरा आहे, कारण तो भाजपाचा आहे. आणि हा जो प्रोफेसर आहे याची सर्वात मोठी चुकी अशी आहे की हा खान आहे, अली खान, हा मुसलमान आहे. मुसलमानांनी ध जरी म्हटलं तरी धरा धरा म्हटलं, म जरी म्हटलं तर मारा मारा म्हटलं, आणि भाजपावाल्यांनी धरान मारा जरी म्हटलं तरी त्याच्यावर ऍक्शन होत नाही. मग आपण कुठल्या सध्या परिस्थितीत जगतोय या देशात, प्रश्न तो आहे. जर असंच चालत राहणार तर मग काय आपण राज्यघटनेच्या शिवाय manusmrutiच्या हिशोबाने चालतो की काय, असा एक डाऊट यायला लागतो. जर vijayshahला अटक होत नसेल, सर्वोच्च न्यायालय म्हणतो अटक होण्याची जरूरत नाही, तर मग या प्रोफेसर अली खानला अटक का, त्याला प्रताडणा का? हिंदू आणि मुसलमान या लोकांसाठी वेगवेगळे कायदे आहेत का राज्यांमध्ये, खास कर डबल इंजिनच्या सरकारमध्ये? पंतप्रधानांचं बालपण मुसलमान वस्तीत गेलं असं ते स्वतः म्हणतात. मुसलमान लहानपणी त्यांचे खूप मित्र होते असं ते म्हणतात.
आणि त्यांच्या पार्टीमध्ये हा नंगा नाच चालू आहे, त्याच्यावर ते कंट्रोल का करू शकत नाही? की त्यांना हे झालेलं बरं वाटतं, कुठेतरी नजर येणाऱ्या निवडणुकांवर आहे आणि निवडणुकीसाठी हे नरेशनच तुम्हाला करायचं आहे. तर मग लोकतंत्र कुठे आहे, राज्यघटना कुठे आहे, न्यायपालिका कुठे आहे? असे कितीतरी प्रश्न आज समोर उठत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने अठ्ठावीस तारखेपर्यंत रिपोर्ट मागितली. उद्या एस आय टी मध्ये कोण अधिकारी येतं हे पण त्याच्यावर फार मोठी गोष्ट अवलंबून आहे. ते अधिकारी खामके आहेत की पायचाटू आहेत ते पण पाहायला पाहिजे. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांचा घनघोर अपमान झाल्यावरही महाराष्ट्र सरकार, मुख्य सचिव, डीजीपी पोलीस आणि पोलीस कमिशनर यांना पाठीशी घालून बसले. फक्त आपण नागपूरला आल्यावर त्या दीक्षाभूमीवर जाऊन फोटोला हार घालतो, ते नौटंकी नाही का, तो नाटक नाही का? आणि एक दलित समाजाचा माणूस जर मुख्य न्यायाधीश झाला तर या मनुवाद्यांच्या त्या गळी का उतरत नाही हा प्रश्न. पंच्याहत्तर वर्ष झाले पण बाबासाहेबांचं स्वप्न तर पूर्ण झालं नाही, ते अतिशय वाईटरित्या तोडलं गेलं असं दिसायला लागलं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणजे नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.